नमस्कार मित्रांनो, तर आज आहे दुसरा दिवस, चतुर्थी सुरू झाली आहे आणि पहिल्या दिवशी मी व्हिडिओ करू शकलो नाही, कारण पहिल्या दिवशी जे भटजी आहेत ते 9 वाजता येणार होते, सांगून ते 7 वाजताच आले. तर तेव्हा मी व्हिडिओ करायचं राहिलं, तर मग एवढं काही झालं नाही, त्यामुळे मी त्या दिवशीचा व्हिडिओ केला नाही. तर आज आहे दुसरा दिवस आणि आज ओमकार दादा आहे ना पूजा करतोय. तर आता आपण जाऊया. आणि हे बघा आता पाऊस सुरू झालाय, तर चला आता जाऊया. बाबा इथे स्पीकरवर गाणी लावतात आणि बाकीच्यांच्या घरात अजून गाणी सुरू आहेत. हे बघा, आणि रोजच अशी गाणी सुरू असतात. हे बघा, लोकांना अशी गाणी लावायला आवडतात चतुर्थीत. चला हे बघा, हे असं सगळं आम्ही डेकोरेशन केलंय. आणि हा बाबू दादा हे बघा असं केलंय. आणि इथे आता ओंकार दादा करतोय पूजा.
पुष्पं समर्पयामि.
धूपं समर्पयामि.
चालेल. देवा तू पाव.
देव बरे करो.
सर्व पूजार्चनम समर्पयामि म्हण.
सर्व पूजन अर्चन
पूजार्चनम.
सर्व पूजा अर्चनं समर्पयामि.
नमस्करोमि म्हण, नमस्कार कर, साष्टांग नमस्कार घाल.
ते नव्हे, हे
ऐकले? नमस्करोमि म्हण, नमस्कार कर, साष्टांग नमस्कार घाल आणि मागीर कर कितें करता तें.
आणि ते जी हे तामण आहे ना, मोठं तामण, ते तुळशीत वाहून ये सगळं पाणी.
ओंकार कितें करता?
जास्त नको हे करू.
ते मागीर कर रे.
हे बघा आता इथे पाऊस किती सुरू झालाय तर बघा.
आणि कसं सगळं पाणी भरलं इथे ते बघा. आता जोरदार पाऊस सुरू झालाय. आणि हे बघा आमच्या घरी इथे अशी गाणी लावली आहे.
ते पहिली ह्या वाड्याचे पिक्सल वाडे करायचे आणि हे सगळे वाडीचे जितके फोटो व्हिडिओ असतात ना सगळे त्याच्यात.
आणि हा आमचा सुंदरसा गणपती बघा कसा वाटतोय तो. आणि हे सगळं आम्ही त्याचं डेकोरेशन केलंय. आणि आज गणपतीची पूजा केली आहे ती म्हणजे ओंकार दादाने, ते तर मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. हे बघ अशी सगळे आम्ही डेकोरेशन केलंय. हे इकडे अशी फ्लावर्स लावले आहेत. काय हे
काय आहे? बट बनाना चिप्स ये
हे बघा.
डेकोरेशन दाखव. कसं वाटलं तुम्हाला आमचं डेकोरेशन सांगा नक्की, जरूर कमेंट करा.
आणि हे बघा आम्ही अशी फ्रेम कशी केली आहे.
पण असा फोटो करतोय असाच
आणि आता असतायत.
क्लिअर केल्या ना तर बघूया, तो केला तर बघूया, तो केल्यानंतर पहिलं केल्यानंतर मग तो बघूया. क्लिअर करून अँगल बिंगल बदलतात ना फोटोशॉपात. हा तसं जर केल्या ना तर मग तो देऊया.
हे बघा आता इथे पेट पूजा सुरू आहे.
ही पेट पूजा.
आणि ज्यांना माहित नाही ते हे बघा, ही आहे,
कॅमेरा हा द्या.
ह्या आहेत म्हणजे आजी.
ही आहे माझी आजी, आमची आजी सीताबाई शेट्ये.
आम्ही हिला बघितलं नाही.
म्हणजे व्हायच्या आधीच ती गेली, पण तुम्हाला एक झलक
आता जास्त तर खूप जास्त आणखीन जास्त मजा आली असती.
असती तर.
हा पण आता काय करू. आता आधी इथे कसं वातावरण झालंय ते बघा.
पाऊस बघा बाहेर किती पडतोय, धो धो कोसळतोय पाऊस. सुरभी
आणि अशी इथे गाणी सुरू आहेत.
जाणून आनंद स्वरूपी आहे रंग,
हॅलो तर गाईज, आता वाजलेत संध्याकाळचे 7:30 आणि मी सकाळपासून व्हिडिओ नाही करू शकलो कारण मी थोडासा फटाके लावण्यात बिझी होतो. तर आता 7:30 वाजले आणि आमच्याकडे आहे ते म्हणजे भजन, आणि भजनाची काय सुरू तयारी आहे ते आणि काय असेल मेन्यू तुम्ही विचार करा आणि मला कॉमेंट्समध्ये सांगा. तर
मोठ्या
हे बघा, हे इथे ताई बसली आहे आणि इकडे कोण कोण मदत करते ते बघा. ओमकार दादा
भजनाची तयारी सुरू आहे.
आणि इथे श्रद्धा ताई,
ते काय करतायत ते बघ.
इकडे आई आणि तिकडे का हे बघा
वड्याची तयारी सुरू आहे. बटाटे वडे.
वड्यांचा वास घ्यायला बसलेलो आहोत.
वडापावची इथे तयारी सुरू आहे,
वडापाव नाही, फक्त वडे.
वडे आणि चटणी.
येस. हे दे मका bowl.
Special menu by special chef.
Bowl bowl
आई खाली ह्याच्यावर सांडतो
होय, चमचे.
इकडे.
आज आम्हाला काहीच माहीत नाही की भजन करणार कधी येणार आहेत, कारण आज आहे 1.5 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन, त्यामुळे ते सगळे तिकडे गेले,
त्याच्यानंतर येणार.
त्यामुळे ते सगळे आपलं विसर्जन आणि झाल्यावर येणार आहेत. ते बघूया आता कधी येत आहेत ते.
आम्ही मात्र तयारीला लागलेलो आहोत. तुम्ही कधी पण या, आमचे वडे रेडी राहिले पाहिजेत.
त्यांनी इथे ना अशा लहान लहान ठेवले आहेत, इथे हे तबले आहेत आणि ही पेटी,
म्हणजे त्यांचं फिक्स आहे की ते येणार आहेत, कधी येणार माहित नाही.
किती बाजू दे मग ते येणार आहेत.
बाकी इकडे आम्ही दाखवतो तुम्हाला. हे डेकोरेशन कसं वाटलं हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगाच. आम्ही दिवस रात्र असं मेहनत घेऊन केलेलं आहे. हे गणपतीचं जे डायमंड वर्क तुम्हाला दिसतंय, हे सगळं जे आहे हे आम्ही हँडमेड केलेलं आहे सगळं. म्हणजे आणलं पण हे this one is handmade. हां, सो
स्टिक करायचं काम सगळं ह्यांनी केलं.
हां, म्हणजे त्याला ग्लो अप दिला आहे एक. आम्ही तुम्हाला फोटो दाखवू बिफोर आणि आफ्टरचा. सो ह्याच्या पुढे पण आम्ही असंच काहीतरी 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 इनोव्हेटिव्ह करत राहू. सो स्टे ट्यून.
आणि पुढच्या वेळी आमचा प्लॅन आहे
नाही सांगायचा, आम्ही पुढच्या वर्षी रिव्हील करू ते पुढच्या वर्षी.
ओके.
Stay tune. आता इथे आल्यानंतर हे परत इथून हे असं आणि इथून असं मस्त फेरी लाईट्स पण आम्ही लावलेले आहेत. I think ते चालू करायचे विसरलेले आहेत, पण ठीक आहे, so okay, that doesn't matter.
तेव्हा
इकडे बघ केवढा छान छान छान.
हे बघा, अशी आम्ही पूर्ण वॉल ह्या फ्लावर्सनी भरली आहे आणि किती सुंदर दिसते ते बघा.
हे आमची एका दिवसाची मेहनत आहे. आदल्या दिवशी बसून शेवटपर्यंत काम केलेलं आहे. ते बघ कोण आहे आमचं फेवरेट. जास्त पुढे नेऊ नको,
त्याला भूक लागली आहे.
ते भूक लागली त्याला. त्याला त्याचे नॉनव्हेजचे वांदे झालेत, नॉनव्हेज मिळत नाही ना त्याला सध्या. तर व्हेज, फुल व्हेज, फुल व्हेज. त्याच्यामुळे अनंत चतुर्दशी नंतर ते खाणार. इथे वैशाली काकी आलेली आहे. वैशाली काकींचं आगमन झालेलं आहे. वैशाली काकी हे मोस्ट पॉप्युलर कॅरेक्टर आहे.
ते नाही टाकू.
इकडे इकडे ही मंडळी बसलेली आहे. त्यांचे कसले कसले विषय चालू आहेत, गप्पा गोष्टी. चल ये, तिकडचं दिसणार नाही.
सो गाईज, आता फायनली आमच्याकडे भजन करणारी लोक आली आहेत आणि ते आता भजन सुरू झालं आहे. ते आता मी तुम्हाला दाखवतो.
गाईज, हे बघा आता आत कशी तयारी सुरू आहे ती.
लांब झाला.
हे बघा, अशी सगळी तयारी केलेली आहे. ते आता फक्त फ्राय करायचे आहेत वडे.
रूम मध्ये बसले. दे इकडे दाखवते मी, ह्या साईडने इकडून दाखव. मॅडम आपला एक्सपिरियन्स सांगा.
आमच्याकडे आज भजन सुरू आहे आणि भजनवाल्यांसाठी आम्ही स्पेशल बटाटा वडे करतोय.
अच्छा,
बटाटा वडा आणि चटणी असा मेनू आहे.
हां, अच्छा. आम्ही सध्या बटाटे वडे करण्यात एक्सपर्ट आहोत. इतके एक्सपर्ट आहोत की आम्ही आता सध्या गाडा घालण्याच्या विचारात आहोत, पार्टनरशिपमध्ये गाडा. इथे उमा आहे उभी. हाय म्हण उमा, यूट्यूबवर येणार तो.
हॅलो गाईज,
चलो.
तर आता मी तुम्हाला दाखवतो ते कसं. हे बघा आता इथे वडे करून पूर्ण झाले
चालू आहे.
बघा, आणि अजूनही खूप जास्त करायचे आहेत. इथे पण आहेत, इथे पण, आणि ही लोक करतात.
चालू आहे, चालू आहे.
आता भजन झालंय आणि दादा सगळ्यांना चहा वाटतोय, वडे दिलेत सगळ्यांना.
फोटो काढता पुढे ठेव तरी आधी.
काका, कसे होते वडे? कसे होते वडे?
टाके ना तडे आमका काय.
हा, Vloging with Pranav.
काय प्रश्न विचारून मुलाखत घ्यायची हा?
हा.
मुलाखत घ्यायची हा?
शून्य.
नको बाबा.
वा.
कोण कोण खाता वडापाव?
कसे वाटलेले वडे? मस्त.
कोणी बनवले?
आई आणि श्रद्धा, सगळ्यांनीच मदत केली.
पाण्याचं घ्या, पाणी पाणी.
आणि शिल्लक उरलेले आहेत का तुमचे?
होय, आहेत आहेत. ते देतो बांधून.
नाही ना ते?
हा, बांधून देतो.
सकाळी पाठव, सकाळी पाठव.
मुंबईकरांच्या काका फोटो काढ.
उद्या सकाळी आमच्याकडे पाठव.
सगळ्यांना युट्यूबवर मी दाखवणार, सगळ्यांना युट्यूबवर.
अरे वा वा, सगळ्यांना.
हा, त्याचा रिव्ह्यू घ्यायला आले. कसे झाले वडे?
वडे कसे मस्त झाले.
मस्त झाले ना?
एक नंबर वडे होते.
मग आमच्या वहिनीने केले वडे.
वहिनीचं नाव काय तुमच्या?
श्रद्धा, श्रद्धा तुषार शेट्ये.
तुझ्या चॅनलचं नाव काय?
Vlogging with Pranav.
हा, ह्यो त्याचो हॅपी आहे हा.
प्रणवचा चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करा.
आणि ह्या सगळ्या कुडाशाचा भजन त्या व्हिडिओ
शेअर करा, लाईक करा.
येस.
शेअर करा आणि लाईक करा.
बाबा तुम्हाला लिंक टाकतील, त्यामुळे सबस्क्राईब पण करा.
हा, आणि
आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ, हा, कुडाशाचे व्हिडिओ बघा, सगळे व्हिडिओ आहेत कुडाशाचे.
कुडाशात ज्या काय काय ह्या बाजू घडतात, आम्ही रायकराचं पण टाकलेला. रायकराचा 8 तारखेचा प्रोग्राम.
चला चला, आता उशीर नको.
व्हिडिओ काढून पाठव या का ना?
ते एकदा सबस्क्राईब केलंय तू ना, लिंक
लिंक
चलो, छान झालं भजन.
भजन चॅनल.
तर गाईज, आज आहे दुसरा दिवस, पण मी व्हिडिओ एंड करायलाच विसरलेलो, कारण आमच्याकडे भजन झालं ना मग खूप जास्त लेट झालं आणि लोकांना खायला व्हायला पण द्यायचं होतं, त्यामुळे माझ्या लक्षात नाही राहिलं आणि मला पण झोप आली, सो मी झोपलो. पण आता आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. मी भेटतो तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओजमध्ये आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मी भेटतो तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.